कथेचं नाव आहे भविष्य. एका गावात एक ज्योतिषी राहत असे. तो ज्योतिषी अतिशय हुशार होता, पण परिस्थितीने मात्र अतिशय गरीब होता. त्याचा ज्योतिषाचा अभ्यास इतका दांडगा होता की त्याच्या गणिताप्रमाणेच जणू नियती घडवलेली असावी. पण नशीब कोणाला कुठे घेऊन जाईल त्याचा नेम नाही. एके दिवशी त्याच्या बायकोबरोबर त्याचे जोरात भांडण झाले. बायकोने त्याला सांगितले की आज तरी खायला घेऊन या, नाहीतर घरी येऊ नका. हा बिचारा कोठे जावे, कोणाला मागावे ह्या विचारात होता. तितक्यात त्याला सुचले की या देशाच्या राजाकडे जावे आणि त्याला भविष्य सांगावे आणि राजा खुश झाला तर आपले दिवस चांगले येतील, किमान काही दक्षिणा तरी पदरी पडेल. या आशेने तो दरबारात गेला. राजाने त्याला सगळी विचारपूस केली आणि त्याला भविष्य सांगायला सांगितले. ज्योतिषाने गणित मांडले आणि राजाचा चेहरा एकदम पडला. राजा अचंबित झाला. आता हसतमुखाने भविष्याविषयी बोलणारा हा माणूस एकदम का उदास झाला? त्यानंतर राजाने आदेश दिला की जे आहे ते खरे सांगा. ज्योतिषाने सांगितले की राजा, काही दिवसात तुम्ही मरणार आहात. हे ऐकून राजाची बोबडी वळली आणि त्याने त्या ज्योतिषाला अंधार कोठडीत टाकायला सांगितले. मदत राहिली बाजूला, पण नशिबात मात्र अंधार कोठडी आली. ह्या घटनेला काही दिवस उलटले आणि एका सरदाराला या ज्योतिषाची काही चूक नाही असे जाणवले आणि तो त्याची मदत करायला गेला. सरदाराने सांगितले की तू आता राजाला असे काही भविष्य सांग की तो खुश होईल. ज्योतिषी राजाच्या परवानगीने पुन्हा दरबारात आला आणि त्याने गणित मांडले आणि त्याने राजाला सांगितले की राजा, मला तुझा आणि तुझ्या राज्याचा उज्ज्वल भविष्यकाळ दिसत आहे. येणारा नवीन राजा हा खूप दयाळू, पराक्रमी आणि प्रजेचे हित जाणणारा आहे आणि लवकरच तुझा मुलगा नवीन राजा होणार आहे. हे आपल्या मुलाचे कौतुक ऐकून राजा खुश झाला आणि त्याने त्या ज्योतिषाचा सन्मान करून त्याला भरपूर दक्षिणा दिली. पण प्रत्यक्षात मात्र आपला मृत्यू होणार आहे हे त्याने लक्षात घेतले नाही. तात्पर्य, शब्दांचा वापर ज्याला चांगल्या पद्धतीने करता येतो तो निश्चितच यशस्वी होतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.